श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, काल झाली घटस्थापना. म्हणलं आपल्याकडे घट तर नाहीत, म्हणलं देवाचा अखंड दिवा तरी लावूया. मी दरवर्षी असंच करते. घटस्थापनेला गणपतीला आम्हाला सुट्टी मिळतच नाही, मग गावाकडे जायचा प्रश्नच नाही. गावी घट वगैरे बसवतात, सर्व होतं, पण इथं कसं करायचं म्हणून मी ठरवलं की आज आपण अखंड दिवाच लावूया. तसा मी दरवर्षीच लावते आणि 9 दिवसाचे उपवाससुद्धा असतात. म्हणून म्हटलं पहिला स्वतःची जराशी सफाई करून घेऊया आणि मग घराची सफाई केली. केस वगैरे स्वच्छ धुतले, छानपैकी आंघोळ वगैरे केली आणि मग देवघर स्वच्छ वगैरे झाडून घेतलं. देवघर असं नाही, परंतु एका कोपऱ्यामध्ये, देवाच्या कोपऱ्यामध्ये छान असं चौरंगावर मी देव मांडलेले आहेत. ती जागा सगळं स्वच्छ करून घेतली, साफसफाई करून घेतली. देवांना मस्तपैकी अभिषेक वगैरे घातला, स्नान घातलं आणि छान त्यांना तयार केलं आणि गंध वगैरे लावून त्यांना एका जागी बसवले. कारण आता 9 दिवस देवांना हलवायचे नाही हो ना, म्हणूनच मग मंगल कलशाची स्थापना वगैरे केली. आंब्याची पानं, खऊची पानं काय मी लावली नाहीत, कारण ती इथं मला मिळाली नाहीत आणि मिळाली असती परंतु फार लांब जावं लागलं असतं. त्याच्यामुळं मग मी फक्त नारळ आणि कलशच ठेवला. कळशामध्ये थोडेसे अक्षता टाकल्या, हळदी कुंकू लावले, सगळ्या देवांना हळदी कुंकू लावलं, मस्तपैकी स्नान घातलं, त्यांना त्यांच्या जागेवर बसवलं आणि अशी छान प्रकारे पहिल्यांदा देवपूजा पूर्ण करून घेतली. देवपूजा झाल्यानंतर आता लावायचा होता अखंड दिवा, म्हणून मातीचा दिवा मी स्वच्छ घासून पुसून स्वच्छ केला. त्याला 8 बाजूने हळदी कुंकू लावलं आणि मग एका अशा छोट्याशा प्लेटमध्ये खाली तेल गळू नये म्हणून छोटीशी प्लेट घेतली, त्याच्यामध्ये अक्षता टाकल्या आणि त्याच्यावरती हळदी कुंकू टाकलं आणि मग त्याच्यावरती ठेवला दिवा. असे तांदूळ खाली घालायचे बरं का, कारण ते शुभ असते. आणि त्याच्यावरती हळदी कुंकू घालायचं आणि मगच त्याच्यावरती अखंड दिवा ठेवायचा. दिव्याची ज्योत उत्तरेकडे केली बरं का, ते फार शुभ असते. देवाच्या समोर केली तरी चालते, पण मी नेहमी देवाची ज्योत उत्तरेकडेच करते. मग त्याच्यामध्ये घातले तिळाचं तेल. तिळाचं तेल फार शुभ मानलं जातं. तुम्ही तिळाचं तेल आरती लावण्यासाठी वापरू शकता. त्याच्यामध्ये अक्षता टाकल्या आणि मग हळदी कुंकू टाकलं आणि मग म्हटलं पूर्ण तयारी झाल्यानंतर आपण ज्योत पेटवू, म्हणून आधी रांगोळी काढायला घेतली. रांगोळी छानपैकी काढून घेतली, कारण आता 9 दिवस देवाला हलवायचे नाही, त्याच्यामुळे मी 9 दिवस रांगोळीसुद्धा हलवत नाही. त्यामुळे छान अशी देवीची रांगोळी काढून घेतली आणि पूर्ण अशी देवपूजा माझी पूर्ण झाली. रांगोळी काढल्यानंतर इतकं प्रसन्न वाटलं म्हणून सांगू काय सांगायचं तुम्हाला. रांगोळीचा गुणच असा आहे की रांगोळी काढल्यानंतर आपल्याला घरामध्ये प्रसन्नच वाटते आणि देवांनासुद्धा रांगोळी आपली आकर्षित करते. त्याच्यामुळे रांगोळी ही तर पाहिजेच. त्याच्यामुळे मी छोटीशी देवीची रांगोळी काढून घेतली, कारण रांगोळी बघितल्या बघितल्या वाटलं पाहिजे की हा बाबा घटस्थापना आहे, देव बसलेत, नवरात्र आहे. तर अशी छानशी रांगोळी काढून घेतली आणि मग दिवा लावायला घेतला.
रांगोळीवर देखील हळदी कुंकू टाकले, अक्षता टाकल्या आणि दिवा लावायला घेतला. दिवा लावायला घेतला. दिव्याची ज्योत थोडीशी बारीक केली. सौम्य ज्योत ठेवायची, जास्त धगधगती ज्योत ठेवायची नाही. उतकाड्या वगैरे लावल्या, कापूर लावलं, कापूर ओवाळलं. घरामध्ये पूर्ण कापूर ओवाळून घेतला आणि घरातील वातावरण शुद्ध आणि पवित्र कापरामुळे होते, त्याच्यामुळे पूर्ण घरात कापूर ओवाळून घेतला. देवीचे मनापासून आशीर्वाद घेतले. आजपासून सुरू होणाऱ्या नवरात्रीमध्ये मला उपवास करण्यासाठी ताकद दे, शक्ती दे, माझा संयम कधीही ढळू देऊ नकोस अशी देवीला मनोमन प्रार्थना केली आणि तुझे नवरात्र फलदायी सुखकारक करून घे अशी देवीला विनंती केली. आणि अशा प्रकारे माझ्या पंजाबमधल्या घरातील घटस्थापना तर नाही, परंतु अखंड ज्योत मी लावली. इतकं प्रसन्न वातावरण झालं होतं घरात की असं वाटत होतं साक्षात देवीचा वास माझ्या घरामध्ये झालेला आहे. तर तुमच्या घरात तुम्ही केली का घटस्थापना? नक्कीच केली असेल. माझ्याही घरात गावाकडे घटस्थापना झालेलीच आहे. अशा प्रकारे आजचा पहिला दिवस पार पडला. श्री स्वामी समर्थ. चला बाय.